जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील अतिदुर्गम भागात असलेल्या धडगाव तालुक्यातील चांदसैली घाटात दरड कोसळल्याने वाहतुकीस रस्ता बंद. चांदसैली घाटात दरड कोसळण्याच्या प्रमाणात वाढ, मोठमोठे दगड कोसळून पडले आहेत, मात्र प्रशासनकडून शून्य उपाययोजना. प्रशासन एखादी मोठी घटना होण्याची वाट पाहत आहे का, असा प्रश्न उपस्थित होत आहे. सातपुड्याच्या डोंगर रांगांमध्ये अनेक दिवसापासून होत असलेल्या सततधार पावसामुळे तळोदा ते धडगाव या दोन तालुक्यांना जोडणारा मुख्य रस्ता असलेल्या चांदसैली घाटात दरड कोसळण्याच्या संख्येत वाढ झाली आहे. नेहमीच या घाटात दरड कोसळण्याच्या सतत घटना घडत असतात, मात्र पावसाळ्यापूर्वी प्रशासनाच्या वतीने काही उपाययोजना देखील करण्यात येत असतात, तर काही वेळेस हा रस्ता बंद देखील करण्यात येत असतो. मात्र या वेळेस अशी कुठलीही उपाययोजना करण्यात आली नसून यामुळे वाहनधारकांना जीव मुठीत धरून प्रवास करावा लागत आहे. जिल्हा प्रशासनाने याकडे लक्ष घालून दरड कोसळण्याच्या ठिकाणी फलक लावावे किंवा संपूर्ण परिसरावर लोखंडी जाळी लावण्यात यावे अशी मागणी प्रवासी वर्गाकडून करण्यात येत आहे. धडगाव प्रतिनिधीसह सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.